खाते वाटप लवकरच होणार आहे. लवकरचचा अर्थ ते आजही होऊ शकतं किंवा उद्या सकाळी देखील होऊ शकतं.
आणि खरं म्हणजे विरोधी पक्षात असताना विदर्भाच्या प्रश्नासाठी सातत्याने झटणारे आज राज्याचे प्रमुख म्हणून या ठिकाणी आहे. आणि एक काळ असं होतं की आम्ही धानासाठी आंदोलन करत होतो, परंतु सर विरोधी पक्षांनी कुठल्याही शेतकऱ्यांसंदर्भात कुठलाही प्रश्न उपस्थित न करता संवेदनशील मनाने विदर्भाच्या धान उत्पादक शेतकऱ्याला बोनस देणारे राज्याचे प्रमुख मुख्यमंत्री महोदय यांना मी विनंती करतो की त्यांनी संबोधित करावं.
आपल्या सर्वांचं या पत्रकार परिषदेमध्ये मी मनपूर्वक स्वागत करतो. पहिल्यांदाच कुठली वेगळी बातमी बनू नये म्हणून स्पष्टीकरण करतो की राज्याचे आमचे दुसरे सहकारी आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे दुपारीच माझी परवानगी घेऊन बीड आणि परभणी या दोन्ही ठिकाणी ज्या घटना झालेल्या आहेत त्या घटनेमध्ये जे पीडित आहेत त्यांची भेट घेण्याकरता त्या ठिकाणी गेलेले आहेत, म्हणून ते पत्रकार परिषदेत उपस्थित नाहीत. अन्यथा अजितदादा नाराज अशा प्रकारची बातमी कृपया लावू नये. आत्ताच माननीय एकनाथराव शिंदेजींनी आपल्यासमोर संक्षिप्त अशा प्रकारचा आढावा ठेवलेला आहे. हे अधिवेशन सहा दिवसाचं अधिवेशन या ठिकाणी झालं. त्यापूर्वी तीन दिवस मुंबईमध्ये छोटंसं अधिवेशन झालं होतं. आणि आपल्याला कल्पना आहे की प्रत्येक पाच वर्षाने जेव्हा नव्याने निवडणूक होते त्यावेळी पहिलं अधिवेशन हे छोटं अधिवेशन असतं, कारण ते केवळ पुरवणी मागण्यांपुरतं अधिवेशन असतं, इतर फारसं कुठलं कामकाज त्या अधिवेशनामध्ये होत नाही. तथापि या सहा दिवसामध्ये भरगच्च अशा प्रकारचं कामकाज या अधिवेशनामध्ये राज्य सरकारने केलेलं आहे. आणि विशेषतः सतरा विधेयकं मंजूर करण्याचं काम आणि चर्चेसहित, म्हणजे गोंधळात नाही तर चर्चा करून सतरा विधेयकं मंजूर करण्याचं काम आपण केलेलं आहे. सव्वाशे वर्षापूर्वीचं कारागृह विधेयकावरच आपले कारागृह प्रशासन हे काम करत होतं. आता इतक्या सव्वाशे वर्षानंतर नवीन अशा प्रकारचा हा कायदा आपण या ठिकाणी तयार केलेला आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात या अधिवेशनामध्ये आम्ही काम केलं आहे आणि विशेषतः विदर्भ मराठवाड्याच्या हिताचे अनेक निर्णय, शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय, सर्वसामान्यांच्या हिताचे निर्णय घेण्याचं काम या अधिवेशनामध्ये आम्ही केलेलं आहे. आपण सर्वांनी या अधिवेशनाला जी प्रसिद्धी दिली त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि काही एक दोन प्रश्न असतील तर आपण ते करूया. खाते वाटप लवकरच होणार आहे. लवकरचचा अर्थ ते आजही होऊ शकतं किंवा उद्या सकाळी देखील होऊ शकतं.